नगरोत्थान योजनेतून Kolhapur शहरात एकोणीस किलोमीटरचे सोळा मुख्य रस्ते करण्यात येत आहेत. या रस्त्यांसह पंचवीस किलोमीटर लांबीची गटर्स बांधणं आवश्यक आहे. रस्त्यावर पडणारं पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी अशी गटर्स आवश्यक आहेत. मात्र हे काम अत्यंत संथगतीनं सुरू असून ठेकेदारानं केवळ एकशे पन्नास मीटर लांबीची गटर्स बांधली आहेत. रस्त्याच्या दुतर्फा गटर्स नसल्यानं पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही आणि रस्ते खराब होत आहेत. महापालिका प्रशासनानं संबंधित ठेकेदाराकडून स्ट्रॉम वॉटरची कामं करून घ्यावीत अशी नागरिकांतून मागणी होतीये. Kolhapur शहरातील रस्ते नव्यानं करण्यासाठी गेल्या वर्षी शासनानं नगरोत्थान योजनेतून शंभर कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्यातून शहरातील एकोणीस किलोमीटरचे सोळा प्रमुख रस्ते तयार करण्यात येत आहेत. या रस्त्यांचं काम एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर अँड डेव्हलपर्स या कंपनीला मिळालं. तसंच रस्त्यावरील पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा पंचवीस किलोमीटरची गटर्स बांधणं बंधनकारक आहे. रस्त्याचं काम सुरू होऊन नऊ महिन्यांचा कालावधी लोटलाय, पण ठेकेदार कंपनीनं गटारी बांधण्याकडे दुर्लक्ष केलंय. आत्तापर्यंत केवळ दीडशे मीटर अंतराची गटार्स बांधली आहेत. महापालिकेच्या ठेकेदाराकडून आजवर एकही काम वेळेत आणि दर्जेदाररित्या पूर्ण झालेलं नाही. त्याचा फटका नागरिकांना बसतोय. रस्त्याच्या दुतर्फा गटर बांधली नसल्यामुळे नव्यानं तयार केलेले रस्ते खराब होत आहेत. वास्तविक ठेकेदाराकडून वेळेत आणि दर्जेदारपणे काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी शहर अभियंत्यांसह महापालिका प्रशासनाची आहे. पण महापालिका प्रशासन सोयीस्कररित्या त्याकडे दुर्लक्ष करतंय. त्यामुळे ठेकेदारांचा मनमानीपणा वाढत चाललाय.
Kolhapur मध्ये शासन अनुदानातून जे काही रस्त्याची कामं चालू आहेत त्यातल्या संपूर्ण रस्त्याच्या लांबीपैकी पंचवीस किलोमीटर लांबीच्या गटरी करायच्या होत्या, ज्याला आपण स्टॉर्म वॉटर ड्रेन म्हणतो. आजपर्यंत फक्त सव्वाशे ते दीडशे मीटर फक्त लांबीच्या गटरी तयार झाल्या. प्रगतीवर काम नाही, जनता रस्त्यातल्या खड्ड्यावर अडकलेली आहे आणि रस्त्याच्या बाजूला गटर नाहीत, त्यामुळे रस्ते खराब होतात. हे महानगरपालिकेचं प्रशासन केव्हा जागं होणार?
स्ट्रॉम वॉटरच्या कामात दिरंगाई होत असल्याबद्दल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी चारच दिवसांपूर्वी बैठक घेऊन स्ट्रॉम वॉटरची कामं पावसाळ्याच्या कालावधीत पूर्ण करून घ्यावीत असे आदेश दिले आहेत. किमान या आदेशानुसार ठेकेदार काम करतोय की नाही हे पाहण्याची जबाबदारी शहर अभियंता आणि विभागीय उपअभियंत्यांची आहे. पण त्यांचं सर्वच कामात दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे.